गेवराई तालुक्यातील अर्धमसला गावात असलेल्या मस्जिदीत करण्यात आलेल्या स्फोटानंतर त्याचे पडसाद राज्यभरात उमटत असून आज परभणीमध्ये देखील मुस्लिम समाजाच्या वतीने प्रकरणातील आरोपीच्या विरोधात देशद्रोह आणि आतंकवादी विरोधी कायदे अंतर्गत कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे सर्वत्र अशा प्रकारे मुस्लिम समाजाला टार्गेट केलं जातं आणि त्यामुळे समाज स्वास्थ्याला धोका निर्माण झाल्याचंही सांगण्यात आलं आहे आणि या प्रकरणातील दोषींच्या विरोधात कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे तालुका में जो आतंकवादी घटना घटी है उस घटना को कहीं ना कहीं संवेदनशील नहीं लेते हुए उसे साधारण तरीके से लिया जा रहा है सकल मुस्लिम समाज के तरफ से सभी संगठनों के तरफ से हमारी ये मांग है इन दोनों के पीछे षडयंत्र क्या है ये क्या चाहते थे और इन्हें फंडिंग कौन पहुंचा रहा है इसकी हो जाए, की जाए की और यानी देशद्रोह का गुना उनप दाखिल होना चाहिए अगर इसमें सरकार अगर इसके अंदर जरा भी लापरवाही करती है तो वो ये समझ ले कि सकल मुस्लिम समाज के तरफ से और सर्वोपक्षी और सभी संगठनों के तरफ से लेवल पर तालुका लेवल आती आज सकल मुस्लिम समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय येथे अर्धमसला तालुका गेवराई जिल्हा बीड येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ निवेदन सादर करण्यात येत आहे या निवेदनामध्ये मराठा सेवा मंडळ संघटनाचे सर्व पदाधिकारी हे सुद्धा मुस्लिम समाजासोबत आहेत आणि सर्वजण आम्ही मिळून निवेदन इथं देत आहोत की ज्या ज्या लोकांनी असे जे कृत्य करत आहेत यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी तात्काळ यांच्यावर गुन्हे दाखल करून यांना पकडण्यात यावं आणि अशा घटना या भारतामध्ये या देशामध्ये या महाराष्ट्रात कुठेही होऊ नये यासाठी पूर्व काळजी म्हणून सर्व समाजातल्या लोकांना सह सा, विश्वासात घेण्यात यावं अशा लोकांच्या ज्या संघटना असतील जे लोक यांच्या पाळ्या मुळापर्यंत जाऊन अशा लोकांना बाहेर शोधून काढण्यात यावं अशी मागणी आज आम्ही सकल मराठा समाजाच्या मार्फत जिल्हाधिकारी कार्यालय यांना करत आहोत आणि या घटनेचा आम्ही मराठा सेवा मंडळ संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो आम्ही सर्वजण मुस्लिम बांधवांसोबत असून त्यांच्यासोबत असून त्या गुन्हेगारांना जोपर्यंत फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्यासोबत राहणार आहोत भारत आज परभणीमध्ये सकल मुस्लिम समाज आणि विविध सामाजिक संघटनांच्या वतीनं बीड जिल्ह्यातल्या अर्धमसला गावी मस्जिदीमध्ये जो बॉम्बस्फोट झाला या विरोधामध्ये निवेदन देण्यात आलेला आहे निवेदनाच्या विविध मागण्या आहेत आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी आरोपीची ब्रेन वॉशिंग करणारी जी विचारधारा आहे ज्या संघटना आहेत त्यांना देखील आरोपी करण्यात यावं आणि या घटनेचं महत्व कमी करण्याचा प्रयत्न सुरेश धस करतोय सुरेश धसानी परभणीमध्ये दे देखील सोमनाथ सूर्यवंशींच्या हत्याऱ्यांना माफ करा पोलिसवाल्यांना सोडून द्या असं स्टेटमेंट केलेलं आहे आणि तिथे देखील बॉम्बस्फोट करणाऱ्यांची मानसिकता त्या संघटनांच्याकडे लक्ष वळू नये म्हणून केवळ ते दोन लोकांनी दारू पिऊन केलेलं कृत्य असं सांगून घटनेचं गांभीर्य कमी करायचा प्रयत्न सुरेश धास करतायत त्यामुळे सुरेश धासांना देखील सह आरोपी करण्यात यावं परभणी नांदेड मालेगाव या विविध भागात जे पूर्वीलाही बॉम्बस्फोट झाले त्याच विचारधारेचे त्याच संघटनेचे हे लोक आहेत त्यामुळे या सगळ्या संघटनांवर बंदी आणण्यात यावी आणि आणखीन जे काही आरोपी आहेत या विचारधारेचे लोक आहेत त्यांच्यावर देखील कठोर कारवाई करण्यात यावी अशी आमची मागणी आहे यासाठी आम्ही विविध सामाजिक संघटनेचे लोक एकत्रित आलो होतो धन्यवाद महाराष्ट्र हुकूमत को जैसे की मुसलमानो को जिस तरीके से तकलीफ देने का काम टार्गेट दे खास करके एक कम्युनिटी को टार्गेट करने का काम किया जाता है मुसलमानों को आप किस नजर से देखेंगे प, आ, हे महाराष्ट्रातच नव्हे तर भा, संपूर्ण भारतभरात अलीकडे जाणीवपूर्वक मुस्लिम समाजाला दुय्यम दर्जाची आणि सपत्न वागणूक देण्याचा कार्यक्रम चालू आहे आदिवासी मुस्लिम आणि भटक्या विमुक्तांना कधीही न्याय नसतो इथे त्यांना न्यायासाठी प्रतीक्षेत राहावं लागतं आणि उच्च जात वर्गीयांच्यासाठी लगेच अर्ध्या रात्री कोर्ट भरून त्यांच्यासाठी न्याय असतो ही अत्यंत हिनकस आणि सरकारची निंदनीय जातीयवादी कृत्य आहे याच्यासाठी तर आम्ही वेळोवेळी रस्त्यावरच असतो कारण मुस्लिम असो दलित असो आदिवासी असो भटके विमुक्त असतो यांना प्रथम न्याय दिला पाहिजे तुम्ही बघताय नागपूरमध्ये त्वरित कारवाया झाल्या एक्क्याण्णव मुस्लिम तरुणांना पकडलं जे आरोपी असतील ते असतील आमचं काही म्हणणं नाही परंतु मग मध्ये हा न्याय का लावला नाही मध्ये ज्यांनी हे सगळं केलं त्यांच्या घरावर बुलडोजर का चालवलं ला नाही आणि दोनच आरोपी कस काय पकडले बीडमध्ये सुद्धा त्यांना साथ सहयोग देणारे त्यांना मदत करणारे ज्या संघटनेचे लोक असतील ते शंभर दोनशे लोक का पकडले नाही हे केवळ बीड आणि नागपूरचं नाही जागोजाग महाराष्ट्रभरामध्ये अशा किरकोळ कारवाया मुस्लिमांच्या संदर्भात असतील तर केल्या जातील आणि जिथे मुस्लिम दिसतात तुम्हाला तिथे भरमसाठ कारवाई केली जाते परभणी सुद्धा मध्ये सुद्धा बारा हजार मुस्लिमांवर इथे एफ आय आर दाखल झालेला होता जे लोक उमऱ्याला गेले होते त्या लोकांवर सुद्धा खोटा एफ आय आर केला होता अशा परभणीच्या जातीवादी एसपीच्या विरोधात सुद्धा आम्ही रस्त्यावर उतरणारे लोक आहोत त्यामुळे मुस्लिमांना असतील भटके विमुक्त असतील दलित असतील त्यांच्या विरोधात सरकार जर काही करणार असेल तर गाठ आमच्याशी याद राखावं प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी डी एल पी न्यूज परभणी